आपण आलोय मिनी Dubai ला, स्काय सिटी मॉलला, बोरिवलीला आलोय. तर आता आम्ही आतमध्ये चाललोय ना, जस्ट आताच आम्ही ट्रेनने आलो. बघा इथे कनेक्टेड आहे स्टेशन. तर आता आम्ही आतमध्ये चाललोय. अं, मी अजूनपर्यंत गेलो नव्हतो, फर्स्ट टाइम चाललोय आतमध्ये. तर आता बघूया काय रिॲक्शन आहे आणि आवाज चेकिंग करू. Dubai ला आल्याचा फील येतोय गाईज मला. तर आता Dubai चा mall वाटतो इकडे, असं वाटतं Dubai मॉलमध्ये आलोय.
तुम्ही बघू शकते तुम्ही आता बघू.
किती स्पेसियस आहे बघा, किती स्पेसियस आहे
Mini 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 Dubai mall.
Mini Dubai mall.
हा
पण किती बा ग्रोवेल्सच्या मोठा आहे. पण काय असं ना, ग्रोवेल्स पण आपला जिगरी आहे, जिगरी. आता आम्ही सध्या तर आलो इथे आतमध्ये आणि इथे बघू शकता, इथे खाली अंडरग्राऊंड पण बनवलेलं आहे. म्हणजे चार प्लॅटफॉर्म आहेत असे.
चार आहे खाली ग्राउंड.
आणि आता तर नवीनच खुललं आहे, पण पब्लिक यायला सुरुवात झाली आहे आता.
इथं हे सगळे दुकानं बिकानं जेवढे जे mall मधले आतमधले दुकानं ते आता चालू पण झालेत.
हा, अर्धे चालू झालेत, मध्ये चालू नव्हते झाले म्हणून मी येत नव्हतो इथे. आता बघू काय काय चालू झालं आणि कोणते कोणते ब्रँड आहेत इथे बघू शकता. कोण घरी असेल तर बाहेर कंटाळा, बाहेर यायला कंटाळा येत असेल तो माझ्या व्लॉग थ्रू बघू शकतो.
ते विजिट करू शकता.
विजिट नाही म्हणजे माझ्या व्लॉग थ्रू तुम्ही इथं विजिट करू शकता, व्लॉग थ्रू इथं बघू शकता की आपला sky City Mall बोरिवलीला कसा आहे ते.
सॉरी,
आणि नक्की तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करेन मी जास्तीत जास्त. किती मोठा आहे काय बघा, किती मोठा आहे. मध्ये झाडं लावले आणि त्यांची इन्फॉर्मेशनही दिलेली आहे.
इकडे नायकाचं आहे, पण अगोदर आलो असतो नायका. हा, वरून तुम्हाला व्ह्यू दाखवतो, आपण वरतून व्ह्यू बघू.
अरे,
तो आ सकते हो यहाँ पे वैसे बोलने गए तो. आणि मेन म्हणजे मध्ये मध्ये मी हिंदी बोलेन तर तुम्ही जरा समजून घ्या, कारण आपले खूप सारे हिंदी ऑडियन्सही आहेत. खूप जण आहेत जे मला बोलत आहेत की भावा जरा हिंदीमध्ये थोडंफार तरी बोल की आम्हाला थोडं कळेल. तर हाँ गाइस, हम लोग आए sky City Mall पे, तो बहुत बिग है और बहुत स्पेसियस है. ये उधर से एंट्री है, एंट्री गेट चेकिंग होता है. और नीचे बहुत सारे शॉपिंग सेंटर्स है. अभी जा रहे ऊपर, तर बघू आता वरती जाऊन काय बघायला भेटेल. तर हे बघा, इथे ड्रेसेस वगैरे आहेत, इथे गॉगल्स वगैरे आहेत. प्लस खूप दिवसापासून ब्लॉग नव्हता टाकत. सगळे लेडीजचे सेक्शन दिसत आहेत. ते नवरात्रीचे पण इकडे भेटतील वाटतं, नवरात्रीचे पण भेटतील कपडे इकडे बहुतेक ना. ब्रँडेड शोरूम आहे. हे काय आहे? एलियन सोली, एलियन सोली वुमन, वुमन साठी आहे. इथे पण वुमन साठी आहे. ते सेकंड फ्लोअर आहे का यांचं? नाही नाही नाही, खाली लेडीज सेक्शन होता, इथे जेंट्स सेक्शन आहे. आपण जाऊ, बघू आधी mall फिरून घेऊ, मग कुठला ते एका ह्याच्यामध्ये जाऊ. तिथे मोठी स्क्रीन लागल्या, ब्रँडचं प्रमोशन होत आहे. अँड खाली एकच फ्लोअर आहे I think, ground floor. तर आपण सेकंड फ्लोअरवरती जाऊया.
फर्स्ट फर्स्ट फ्लोअरला
तो काय काय नवीन आहे इथे कपडे. दमलो बाबा.
संपय नाही. हे बघ आता, अरे रिलायन्स डी.
दिवाल बघा, हे वॉल बघा कसा आहे, पूर्ण दुकानाचं वॉलच स्क्रीन मध्ये करून ठेवलंय या लोकांनी. म्हणजे बंद झाल्यापासून ग्रोवेलची जागा स्काय सिटी मॉलने घेतली,
हा, हे बरोबर बोलला.
आता सगळे इकडेच येतील. अरे स्टेशनला एवढं चिपकून आहे ना, म्हणजे तुम्हाला शोधायची गरज नाही लागणार. मेट्रोने सरळ याल. आणि बोरिवलीला म्हणजे हा इकडे बोरिवलीलाच आहे हा स्काय mall, तर तुम्ही येत असाल तर बोरिवली ईस्टला भेटेल तुम्हाला.
पण ते रिक्षावर जे दे ह्याच्यावर आहेत.
रिक्षाने बसने येऊ शकता.
हा,
आपला देवीपाडा स्टेशनच्या इथे सोडा बोललात तरी सोडून देईल. आणि मेट्रोने आला तर अजूनच बेस्ट आहे, चिपकूनच डायरेक्ट स्टेशनमधून मॉलमध्ये घुसा.
इथं समोरच लाईफस्टाईल्स लाईफस्टाईल आहे आणि फॅशन शोरूम आहे.
इथे लेडीज शॉपिंग सेक्शन आहे, इकडे दाखव, दाखवतच आहे.
हा
आणि वरतीच वरतीच त्या वरच्या साईडला मेगा इनॉक्सा मेगाफ्लेक्सवाला थिएटर आहे मोठावाला.
हा तिथंच आहे, तिथंच आहे. आणि फोर डी एक्सचे तीन आहेत, तर तुम्ही जसे जसे घ्याल तिकीट तसे, म्हणजे आता तीन प्रकारचे आहेत ते वेगवेगळे, त्यांची प्राईस पण असेल आणि तुम्हाला थोडे कम्फर्टेबल सीट पण असणार. तर ऑब्व्हियसली ते तुम्हाला इथे येऊन चेकआउट करायला लागेल. पण बाकी इकडे ब्रँड्स आहेत खूप सारे, नायकी वगैरे सर्व. तर गाईज, मुली बघत असतील ब्लॉग तर जरा बघू शकता, चेकआउट मारू शकता. मुलींसाठी खूप काय वस्तू आहेत, ते तुम्ही इथे येऊन बघा. चा मेसेज येतो. रे गाईज, आम्ही आलो आलो म्हणजे आहोत तिसऱ्या फ्लोअरवरती. आता आम्ही गेलो होतो डिजिटल शॉपमध्ये ना, डिजिटल शॉपमध्ये गेलेलो.
हा,
तिकडे जरा आतमध्ये जाऊन फोन वगैरे चेक करत होते, जे लेटेस्टवाले आता नवीन आलेत, रेडमीचे फोर्टीन सिरीज अँड रे ओप्पो रेनो वगैरे सर्व बघून आलो.
बरेच
तर हां, खूप सारे ब्रँड आहेत. तर काही म्हणजे काय समजलंच नाही, मग आम्ही आलो परत बाहेर. <laughs> हर वेळेस जातो माझ्या, असं नाही, फोन वगैरे इलेक्ट्रॉनिक वस्तू बघायला जातो. बट तिकडे खूप एवढे ह्यावेळेस एवढे खास नाही फोन लॉन्च झाले, काही आहेत ते एक्सपॅन्डवाले आहेत. तर आता आम्ही चाललो आहे सगळ्यात टॉप फ्लोअरवरती, म्हणजे इथे वरती चौथ्या फ्लोअरवरती. हा, इथे वरती खायला आहे,
food सेक्शन आहे काय वरती.
food सेक्शन आहे. हे मला दाखव, सुगंध येते नाकाजवळ.
<laughs>
बट हे बघा, इथे पब्लिक बघा किती आहे बघा.
पब्लिक आतापासूनच भरलं आहे. आणि तिकडे सिनेमा हॉल आहे, त्या साईडलाच आहे जिथे जे नाव लिहिलेलं आहे. तर आता आम्ही दमलोय फिरून फिरून, खूप फिरलो आणि तुम्हालाही दाखवलं. इथून वरच्या साईडला आलोय, तर इथून मस्त कडक व्ह्यू वाटतो एकदम. इथे फोटोशूट चालू आहे, प्लस इथे सौरवचे नेल्सचे आपले ॲडव्हर्टायझिंग केलेलं आहे.
ए
आणि हा बघा इथेच आहे तो माणूस,
अरे हा
बघू शकता तो इथे बोरिवलीला येऊन Dubai ची Vibe घेत आहे. आणि कसं वाटतंय बोरिवलीला Dubai ची Vibe घेऊन? इथपर्यंत किती खर्च करून आलो आपण?
मस्त एकदम. फक्त वीस रुपये.
वीस रुपयात आम्ही सगळा घर टू Dubai. Dubai आमच्या बाजूलाच आलाय, तर आता टेन्शन नाही कुठे फिरायला जायचं. हे पण इकडे कुठे झालं, काय खायचं?
काय कॅफे एरिया आम्ही आलो. आम्ही बोलता बोलता कॅफे एरियात आलोय.
पण काय खायचं?
आता जायचं आता खाली,
खायचं काय नाही, पण हा घुसवतो इथे.
ना खाली जायचं आता.
खाली जाऊया. ते फोटो बिटो काढायला एक नंबर जागा आहे बघा. फोटो बिटो काढायला येत असाल तर एक नंबर जागा आणि shoping साठी पण बेस्ट आहे आणि फिरायसाठी पण खूप बेस्ट आहे. कसं वाटलं तुम्हाला व्लॉग आणि कसं वाटलं आज sky City Mall?
हम्म.
तर आज आता आम्ही निघतो इथून आणि तुम्हाला कसं वाटलं नक्की मला कमेंटमध्ये सांगा, कारण की आता घरी जाऊन व्लॉग एडिट करून उद्या अपलोड करून प्लस उद्या व्लॉग पण बनवायला जायचं आहे आणि अगोदरचाही व्लॉग अपलोड करायचा आहे, तर जरा घाई घाई आहे. तर आता आम्ही चाललो इथून डायरेक्ट मेट्रो पकडून घरी. आणि तेच ब्लॉग कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आपल्या चॅनलला सपोर्ट करा, कारण की खूप टाईमपासून ब्लॉग बनवला नाही, तर त्यामुळे जरा आपल्या चॅनलमध्ये अपडाऊनचा फरक पडतो. तर आपल्या चॅनलला शेअर करा, आपले व्हिडिओ शेअर करा. तर sky City Mall मी तुम्हाला दाखवला की तुम्ही नक्की तुमच्या फ्रेंड्सना दाखवा आणि मला कमेंटद्वारा तुमची माहिती कळवा तुम्हाला कसं वाटतं माझे ब्लॉग बघून आणि अजून मी काय इम्प्रूव्हमेंट केले पाहिजे आणि तुम्हाला काय आवडेल बघायला, मला नक्की आवडेल त्यासाठी तसे कॉन्टेंट घेऊन यायला. तर मी आता इथून निघतो आहे आणि चला आपण भेटू असं एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत take care, bye bye, tata आणि पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. चला चॅनल लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर भेटू असं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर चला बाय बाय.